निकाल, निकाल आणि निकाल. मौजे पेठनाका माणकेश्वर खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भरवलेलं भव्य दिव्य एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल आणि या मैदानाचा फायनलचा निकाल ऐका. आजच्या मैदानात या ठिकाणी सुंदर अशा सात गाड्या फायनलला पळाल्या. या मैदानाचा सातवा क्रमांक आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी कैलासवासी बादल ग्रुप पेठनाका या गाडीचा सातवा क्रमांकाला गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील षष्टम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी कृष्णा देशमुख, ओम साई ग्रुप तांबवे या गाडीचा सहावा क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी गुरुकृपा मित्र परिवार कराड या गाडीचा पंचम क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी खंडेश्वर प्रसन्न उदय वाघ वाघवाडी या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पप्पू ड्रायव्हर इस्लामपूर या गाडीचा तृतीय क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. त्याचबरोबर आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी दुर्वा कन्स्ट्रक्शन पाचोमरी आणि निळेश्वर प्रसन्न लाडेगाव या गाडीचा द्वितीय क्रमांकाला बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. आणि माणकेश्वर खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त भरवलेल्या या बैलगाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी विशाल ड्रायव्हर येवलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला ते आजच्या या ठिकाणी प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले.